स्टँड आहेत. हेल्दी नाश्ता, चांगला नाश्ता.
वाघ्या शेरू, मी जे काही गिफ्ट पाठवून ते तुम्हाला मी दाखवते पटकन.
कसला आवाज येतोय? हां, सकाळी सकाळी खेळ बघा चाललाय. तुला तो बेडूक आला घरात, बेडकाला बाहेर काढ. तो बघ, हे बघा शेठ बसलेत. खेळणी आणलेली ना, त्याच्यासोबत खेळतात. आपला वाघ्या घाबरतो. हा बघा, घे बेटा, घे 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 घे. लाईट बिघडवली वाटतं. हा बघा शेरू बघा असा खेळतोय. <laughs> काय बेटा, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. अगे घे, अगे घे. शेरू अगोदर घाबरला होता त्या खेळण्यांना, पण नंतर त्याने बरोबर घेतला आणि खेळायला. आता खेळतोय तो. वाघ्या जरासा घाबरतोय. घे बेटा. चला, ह्यांचं सकाळपासून चालू आहे तेच. सकाळपासून नाही, काल रात्रीपासून तेच चालू आहे. ते खेळणी घेऊन खेळत आहेत. अजून बाकीची खेळणी काय दिली नाहीत त्यांना, तुम्हाला दाखवायचीत ना म्हणून. आज बाहेर नाही जायचं आहे, बाहेर नाही जायचं आहे, बाहेर पाऊस पडतोय. सकाळी सकाळी आज पावसाला सुरुवात झाली, बारीक बारीक पडतोय पाऊस. हा बघा, रिमझिम रिमझिम चालू आहे. आणि समोर मोगरा बघा कसा फुललाय तो. छान आहे वातावरण. झाली कुणाल सकाळ? चला आता आपल्याला आज आहे ना हॉल क्लीन करायचं आहे. आता सकाळी सकाळीच करून घेणार. जरा जाळे वगैरे बघा जमा झाले, तुम्हाला दाखवते. ते बघा जाळे वगैरे कसे लागले, त्याच्यामुळे जरा साफ करून घेणार आता थोड्या वेळाने.
तर इथे आता हॉल क्लीन करायला बघा सुरुवात केलेली आहे. आम्ही तिघंजणं मिळून करणार होतो. सगळ्यात आधी माझं जे औषध बघा चालू आहे, आता 5 दिवसाचा कोर्स आहे, त्याच्यामुळे सकाळचं जे माझं औषध होतं ते मी खाऊन घेतलं आणि मग इथे कामाला सुरुवात केलेली आहे. आता मध्येच हॉल क्लीन करायला घेते, कारण म्हणजे काय झालं आहे की गेले म्हणजे 2-3 दिवस झाले बघा पाऊस पडतोय ना, तर पाखरं आता संध्याकाळच्या वेळेस बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. आणि ती पाखरं इतकी येतात ना संध्याकाळी, इतक्या प्रमाणात असतात की संध्याकाळची लाईट पण आम्ही लावत नाही दिवस मावळायच्या वेळेस. आणि जेव्हा दिवस मावळून म्हणजे पूर्ण अशी रात्र होऊन जाते, उशिरा आम्ही लाईट लावतो. इतकी पाखरं घरामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पावसामध्ये काय होतं की जमीन बघा भिजते आणि मग त्या जमिनीमध्ये त्यांची घरटी असतात, झाडांमध्ये फांद्यांमध्ये त्यांची घरटी असतात आणि मग ती घरटी कशी ओली होतात आणि मग ही पाखरं वगैरे आहेत ना, जीवजंतू जे जे आहेत ना ते छोटे छोटे, ते बाहेर पडतात. तर तसंच सगळं झालेलं आहे आता.
तर कितीही आपण काळजी घेतली तरी पण थोडीफार जी पाखरं आहेत ना घरामध्ये येतात. तर सध्या की नाही तेच आमचं चालू आहे. 2-3 दिवस झाले आता ही जी पाखरं रात्रीच्या वेळेस लाईट बंद केल्यानंतर खाली उतरतात, चावतात वगैरे, आणि आता ठिकठिकाणी घरामध्ये त्यांनी घरटी बनवायला पण सुरुवात केलेली आहे. तर तीच सगळी ही जाळी की नाही आता घरामध्ये लागलेली आहेत. आणि काय झालं बघितलं मी त्या दिवशी, तर म्हटलं चला आता इतकी घाण दिसतेच आहे, तर म्हटलं सगळं क्लीन करून घेऊया हॉल. आणि त्याच्यामुळेच मग आज हा हॉल आणि जमल्यास बाहेरची जी पडवी आहे ना ती पण पटापट आम्ही क्लीन करून घेणार आहोत. तर इथे आता बघा सुरुवात केली आहे. कुणालचे बाबा कुणाल माया जोडीला होतेच, म्हणजे जे काही घरातलं क्लिनिंग असतं, डीप क्लिनिंग जेव्हा आपण करतो त्यावेळेस मी एकटी नसते, तर ह्या दोघांचा पण हातभार असतो, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी कशा सोप्या होऊन जातात. तर जी काही डबे वगैरे रिकामे होते ते सगळं बाहेर काढलं. अगोदर असा विचार केला होता की जास्त असं काही डीप क्लीन नाही करायचं, पण कुणाल म्हणाला की आई आता करायला घेतलंच आहे तर पूर्णपणे डीप क्लीन करून टाकायचं. तर आम्ही ते जाळे वगैरे पाडून घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे मागच्या पडवीमध्ये गेले मी, तिथे माझं थोडंसं काम होतं. किचनमध्ये पण थोडंसं जाळे वगैरे लागलं, ते पण आम्ही दोघांनी की नाही काढून घेतले. आणि नंतरला हा जो पूर्ण हॉल आहे तो पूर्ण हॉल कुणालने क्लीन केलेला आहे. म्हणजे अगदी TV वगैरे सगळं खाली उतरवून, आता TVच्या समोर तुम्हाला सेट टॉप बॉक्स वगैरे किंवा अजून दुसऱ्या वस्तू दिसतात ना, ते सगळं त्याने क्लीन केलेलं आहे.
समोर पपईच्या झाडावर बघा पपई की नाही पिकलेलं दिसतंय, तो बघा तिथे, हा बघा. आज नाही तर उद्या 2 दिवसामध्ये काढायचा. आणि वारा बघा कसा सुटलाय, वातावरण एकदम छान तयार झाले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळी थोडासा हॉल क्लीन करायचं चालू आहे अजून, आणि किचनमध्ये जाळे वगैरे असे भरपूर लागलेत आणि असं बघितलं का मग ते डोक्यातच बसतं, त्याच्यामध्ये साफ करायला घेतलेलं आहे. आणि आज थोडंसं एक्स्ट्राचं पाणी आम्हाला भरून ठेवायचं आहे, प्यायचं पाणी. त्याच्यामुळे ही टाकी आहे ना, ती बघा ती कोपऱ्यामध्ये टाकी आहे, ती रिकामी करते. त्यात काय फारसं असं सामान नाही आहे. त्यात मी घरातली एक टाकी आहे स्टीलची, ती रिकामी करून त्यात सगळं ते सामान भरायचं आहे, असं सगळं आहे. आता पाणी का भरतोय हे तुमच्या लक्षात येईल, म्हणजे माणसं आपल्याकडे येणार आहेत, पाहुणे येणार आहेत आज, त्याच्यामुळे सगळी तयारी आमची चालू आहे. काय झालं वाघ्या? हा बघा, हे दोघं जण मांजर आली होती आपल्या इथे, गाडीच्या खाली होती लपलेली मांजर, आणि ह्या दोघांनी बघितली, शेरूनी विशेष करून बघितलं, आणि जे धावत सुटले दोघं जण त्या मांजरीच्या मागे. आता लांबपर्यंत दोघं जण आलेले आहेत, ते बघा आता भिजून आलेले आहेत, कारण बाहेर पाऊस बारीक बारीक चालू आहे, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे बाहेरचं. आता जाऊ नका रे. आणि ते खेळणी मगाशी तुम्हाला दाखवली बघा, ते चिकनचं ते प्लास्टिकचं खेळणं, ते झालं तोडून मोडून झालेलं आहे. शेरूनी 2 तुकडे करून टाकले त्याचे, नंतर दाखवेन तुम्हाला.
तर पितळेची टाकी बघा तुम्हाला समोर दिसते ना, त्यात सगळं वाण सामान आहे ना भरून ठेवते मी. आणि आत्ता मी स्टीलची टाकी जी आहे ती रिकामी केली. म्हणजे जे काही स्टीलच्या टाकीमध्ये सामान भरलेलं असतं ना वाण सामानचं, ते मी आता ह्या पितळेच्या टाकीत भरून ठेवणार. आणि मग स्टीलची टाकी रिकामी झाली का त्यात मग मला प्यायचं पाणी की नाही भरून ठेवायचं आहे. तर असा सगळा जुगाड सध्या मी केलेला आहे. कारण आता बघा घरामध्ये पाहुणे येणार, तर जेवणासाठी आणि पिण्यासाठी वगैरे पाणी एक्स्ट्रा लागणार. त्याच्यामुळे आता एक दिवस आधी ही सर्व तयारी की नाही मी करायला सुरुवात केलेली आहे. कारण आज पाण्याचा टँकरसुद्धा येणार होता आणि प्यायचं पाणी कसं आम्ही टँकरचंच भरतो ना, त्याच्यामुळे मग ही पूर्वतयारी केलेली आहे.
तर हे बघा आता इथे चहा ठेवला आहे जरा गरम करत, हे दूध कुणालसाठी, आणि इतकी फुलं मी आता काढलीत, मोगरा आणि पारिजात. आता देवपूजा काही करायची नाही आहे, त्याच्यामुळे असं इथे ठेवते, सुगंध छान येतो. त्यानंतर मला आता हे आंबे बघा आणलेले आहेत ना, त्याचा रस काढायचा आहे. हे गावठी आंबे पडलेले झाडाखाली मिळाल ना, हे बघा हे काल आणलेले, जास्त पिकला आहे तो, तर हे करायचं आहे. सगळ्यात आधी चहा पिऊन घेते आणि थोडीशी मटकी इथे भिजवले संध्याकाळसाठी, म्हणजे मोड यायला पाहिजे. पाणी काढून टाकलं सकाळी मी, आता मोड आलं का भरपूर होईल.
लाईट गेले हो, सगळं घर स्वच्छ झालेलं आहे. हा पूर्ण हॉल आहे ना कुणालने मस्तपैकी असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि आम्ही लोकांनी बाहेर सगळं केलं, कुणालच्या बाबांनी आणि मी. आता किचनचं सगळं आवरून झालेलं आहे, भाग्यश्रीचं जेवण बनवलं आहे. आता आमच्यासाठी नाश्ता, भूक लागली सगळ्यांना काम करून करून, तर पटकन ना आता धिरडी बनवते. लाईट गेले ना त्याच्यामुळे आता इथे मी हॉलमध्ये आलेले आहे. चूल आपली पेटवलं आहे बाहेर, कशी कशी करून चूल कुणालच्या बाबांनी पेटवली, कारण आता वातावरण बघा थंड आहे ना, तर गरम पाणी हवं. थोडीशी लाकडं आता आतमध्ये आणून तिने ठेवलेले आहेत, म्हणजे पाऊस काय आता पडत नाही आहे, पण ढगाळ वातावरण आहे बाहेर असं. तर चला आता पटकन नाश्ता बनवून घेऊया. पाणी आलं तर परत गडबड होणार, टँकर येणार आहे पाण्याचा, त्याच्यामुळे सगळं तयारी करून ठेवते. मग जरी पाणी आलं ना तरी काही चिंता नाही, पटकन बनवून खाता येईल मग. तर आज पटकन की नाही मी धिरडी बनवते. तर इथे सिमला मिरची, कांदा, टोमॅटो, परत कोथिंबीर घेतलेले आहे, आलं लसूण आहे ते पण टाकायचं ते आतमध्ये किचनमध्ये आणते आता. हा रवा घेतला एक वाटी, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, चण्याचं पीठ 4 चमचे आणि हे कुळीत असतात ना कुळथाचं पीठ घेतलं आहे 4 चमचे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. लाईट गेली ना तर अशी बघा गडबड होते. हे बघा हे आलं लसूण पेस्ट चेचून घेतलेलं ना, एकदम हेल्दी नाश्ता, चांगला नाश्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर झटपट होणार आहे, वेळ लागत नाही असं म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण कोणत्या पण भाज्या टाकू शकतो, आपल्या घरामध्ये ज्या असतील ना त्या सर्व टाकायच्या. मी तर फक्त म्हणजे कोबी पण तुम्ही टाकू शकता, गाजर, कोबी, शिमला मिरची, आपल्याला ज्या आवडतं ना ते सगळं टाकायचं. भरपूर असे तीळ, आता मीठ घालते चवीप्रमाणे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं तिखट मसाला. आता हे जे आहे ना मिक्स करून ठेवायचं, एक 10-15 मिनटं ठेवा, 10 मिनटं ठेवलं तरी चालून जातं, कारण रवा टाकलेला आहे ना, रवा फुलायला पाहिजे म्हणून. म्हणजे तुम्ही 2 जरी खाल्लात ना पोट आपलं भरून जातं, चांगला असा हेल्दी नाश्ता. पटापट मिक्स करून घेते हाताने. मिक्स करून झालेलं आहे आता. आता एक 10 मिनटं ठेवून देते, म्हणजे हा जो रवा आहे ना घातलेला तो छान प्रकारे असा फुलून येईल. आता तुम्हाला बघा पातळ दिसतंय थोडंसं, पण थोड्या वेळाने ते घट्ट होऊन जाणार. चला झाकून ठेवते आता. त्यांना आताच फोन लावलेला चुलीवरती, चूल पेटली ती नशीब. तर हे बघा, हे पीठ मस्त असं मिक्स झालेलं. त्यात मी परत थोडंसं पाणी घातलं, कारण ते घट्ट झालं होतं ना म्हणून. आता हा बिडाचा तवा आहे आपला, त्याच्यावर तेल सोडलंय आणि असे पसरवून घ्यायचे. आपला तवा चांगला आहे, त्यावरती मस्त बनतात पटापट बिड्याच्या तव्यावरती. आणि ही ओली झालेली लाकडं बघा असे साईडला सगळे लावून ठेवलेत, म्हणजे धग लागेल ना. साईडने असं तेल सोडायचं आणि आता खरपूस भाजून घ्यायचं. हा बघा, हा एक इथे झालेला आहे. अशा प्रकारे आपली धिरडी तयार होणार छानपैकी. बघा असं या साईडला बसलं तरी पण चालेल ना, असं आहे ते. चांगलं झालं का रे? असं चुलीजवळ बसून खायचं, पावसात ना असं पाहिजे ना, चुलीजवळ बसायचं खायचं. इथे ना एक पत्रा लावून टाकायचा, म्हणजे पाणी आपल्याला आतमध्ये येणार नाही मग.
सगळं बरोबर होईल.
हा छानपैकी ताडपत्रीवर घालूया, सगळं होईल. मागे शेरू सगळेजण खाऊन पिऊन झालेले आहेत. आता कुणाल बसलाय नाश्ता करायला. कसला आवाज आला पक्षाचा?
हे ते सरकोंडी का ते असते ते बोलतात ना.
हा पाऊस पण आता जरा वाटतं जाईल असं, जरा ऊन सारखं झालंय वातावरण, जरा हे झालेलं आता.
ऊन आलाय,
लाकडं सुकू दे जरा.
आता गरमी होईल.
कपडे काढून ठेवले ते बघा, घड्या करायचे. जरा आता ऊन चांगलं आलेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सगळे कपडे की नाही सुकलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते गिफ्ट. आपले एक subcriber आहेत मुंबईचे, त्यांनी काल गिफ्ट पाठवले. त्या आपल्याला भेटायला येणार होत्या, पण त्यांच्याकडे वेळ कमी होता, त्याच्यामुळे राहून गेले. येणार आहेत त्या भेटायला. पण त्या यायच्या आधी त्यांनी जे काही गिफ्ट पाठवलं ते तुम्हाला मी दाखवते पटकन. खूप सारं असं पाठवलेलं आहे. सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांच्यासाठी ही खेळणी पाठवलेत. यातली एक दोन खेळणी आहेत ना काढलेत, म्हणजे बॉल आणि दुसरं पण एक होतं प्लास्टिकचं खेळणं होतं, ते काढलेलं आहे. तर हे असं पॅकेट त्यांनी पाठवले. आणि भरपूर असा खाऊ कुणालसाठी वगैरे. हे बघा, हे टोस्टचे पॅकेट आहेत, हे चकलीचं पॅकेट आहे आणि हे बिस्किट असं ना, बिस्किटचं पॅकेट आहे. हे बघा, मी म्हटलं इतकं छान गिफ्ट पाठवलं तर तुम्हाला पण दाखवते, तुम्हाला पण आवडेल बघायला असं. आणि आता कपडे, तर हे कुणालच्या बाबांसाठी त्यांनी हा शर्ट पाठवलेला आहे. साडी, माझ्यासाठी साडी. <laughs> रंग बघा किती छान आहे, हे रंग खूप छान आहे. आणि त्या जोडीला एक ब्लाऊज पीस आहे आणि ही एक दोन तीन आहे ना भांडी आहेत. हे बघा, हे एक भांड आहे आणि हे मला वाटतं निरंजन असतं ना देवाचं, ते आहे. एक मिनटं खोलते आहे, एक मिनटं. हां, हे बघा, देवाचं असं निरंजन पाठवले दोन. आता अजून हा ही बघा हे, आणि हा एक बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये परफ्यूम आहेत सगळे. हे बघा, हे असे 3 बॉटल आहेत परफ्यूमच्या, वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत ह्याच्यामध्ये, पण छान वाटतं बघा बघायला. आता सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे ही वस्तू बघून आहे ना मी एकदम चकित झाले. त्यांनी असं मस्तपैकी असं पॅकिंग वगैरे करून पाठवलं होतं. म्हणजे आपण एखाद्याला बघा गिफ्ट देताना कसं ते वरती रॅप वगैरे करून देतो ना त्या पद्धतीने. हा बघा, हा मिक्सर त्यांनी पाठवला आहे. आता हा तुम्हाला कलर दिसतो ना ह्याच्या बॉक्सवरती, तर सेम हाच कलरचा आहे मिक्सर, बजाज कंपनीचा. तर इतक्या सगळ्या वस्तू बघा त्यांनी पाठवल्यात. सगळ्यात आवडलं काय मला तर हे वाघ्या शेरूसाठी त्यांनी पाठवलं ना, हे मला खूप आवडलेलं आहे. छान आहेत खेळणी. त्यातले एक खेळणं तोडून पण झालंय, शेरूने आपल्याला चावून ते 2 तुकडे पण करून झालेत. आता हे बाकीचे पण आहेत त्यांना खेळायला देऊन टाकलं. आता फक्त तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मग मी असं अजून खोललं नव्हतं पॅकेट, हे त्या दोघांना देऊन टाकते असं. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.